ही गोष्ट आहे तिबेटमधील एका खेडेगावातली. ते खेडे अगदी ओसाड भागात होते, अगदी हिमालय पर्वताच्या परिसरात होते. त्या खेड्यामधले लोक फार चांगले, नेहमी स्वतःबरोबर दुसऱ्यांचेही भले करीत. ते कष्ट करीत असत. त्या प्रदेशात जी निसर्गसंपत्ती होती त्या संपत्तीवरच ते त्याचे जीने जगत. प्रदेश बर्फाळ होता. तिथे अस्वले, केसाळ कुत्री, तरस आणखी वन्य प्राणी होते. तसेच निरनिराळे रंगीबेरंगी पक्षी होते. अशा प्राण्यांची, पक्ष्यांची शिकार करीत त्यांचे मांस खाऊन जगत. तसेच तेथील अन्नपदार्थ ते खात. त्यांना फारसा पैसा लागत नसे. तेथील रानावनातून मिळणाऱ्या वस्तू, प्राण्यांची कातडी, शिंगे, अन्य पदार्थ बाजारात जाऊन विकून पैसा मिळवीत असत. त्या पैसातून सोनं नाणं खरेदी करीत आणि घरी येत. शहरातून मिळवलेला पैसा, सोनं नाणं त्यांचं तसंच शिल्लक राहत असे. त्यांच्याकडे खूप संपत्ती साठवलेली असायची. तरी पण त्यांना त्या संपत्तीचा गर्व नव्हता. ते लीनतेने वागत, मोठ्या सात्विक भावनेने dhamma आचरण करीत. असं असून देखील एखाद्या वेळी कोणी लुटारू यायचे आणि सगळं गाव लुटून न्यायचे, लोकांना मारझोड करायचे. असा प्रकार वरचेवर घडत असे. याच संकटाला लोक त्रासून गेले होते. असेच एकदा त्या खेड्याच्या जवळपास असलेले एक खेडे लुटल्याची बातमी आली. तेव्हा त्या लोकांनी जाणले की आपल्या खेड्यावर लवकरच हल्ला होणार, आपण लुटले जाणार, आपल्याला मारझोड होणार. या भीतीने लोक गर्भधाळीत झाले, हताश झाले, निराश झाले आणि बौद्ध विहारात बुद्धाला शरण जाण्यासाठी म्हणून सर्व लोक विहारात आले. त्यावेळी बौद्ध भिक्खूंनी त्यांना उपदेश केला, संपत्ती ही अस्थिर असते, ती स्थिर कधीच राहत नाही. म्हणून वाजवीपेक्षा जास्त संपत्ती जवळ ठेवू नये. शिल्लक रक्कम किंवा संपत्ती लपवून ठेवू नका, मातीत पुरून ठेवू नका. अशा संपत्तीचा व्यवहारात काहीही उपयोग होत नाही. ती संपत्ती पडूनच राहते. तिचा चालू काळात आपल्याला वापर करता येत नाही. म्हणजे त्यावेळी त्या संपत्तीची किंमत शून्य असते. तिची किंमत मातीमोल असते. म्हणून तुम्ही असं करा, तुमच्याकडे जेवढी संपत्ती आहे त्याचा निम्मा भाग मठात आणून ठेवा व निम्मा भाग आपल्या घराच्या दारात विस्कटून टाका, फेकून द्या. त्याप्रमाणे त्या खेड्यातील लोकांनी आपल्याजवळची सर्व संपत्ती गोळा करून मठात आणली आणि त्यातील काही संपत्ती खेड्यात दारोदार अंगणात फेकून दिली. त्यामुळे कोणालाच त्या संपत्तीबद्दलची काळजी वाटेना, सांभाळण्याचा त्रास वाटेना. थोड्याच दिवसात नेहमीप्रमाणे लुटारू आल्याचे समजले. लोक घरदार सोडून बौद्ध विहारात गेले व थांबले. लुटारूंनी खेड्याला वेढा घातला. त्यांना नेहमीप्रमाणे लोकांचा आरडाओरडा, धावाधाव, पळापळ हे काहीही दिसेना, कल्लोळ माजलेला दिसेना. म्हणून त्यांनी लक्षपूर्वक पाहिले तो काय, प्रत्येक घराच्या दारात व अंगणात दागदागिने, सोने, नाणे, पैसा अडका पडलेले होते. ते चमकत होते. घराची दारे सताड उघडी होती. लुटारू घोड्यावरून उतरले. त्यांनी संपत्ती गोळा करायला सुरुवात केली, कारण ती पडलेली संपत्ती होती. ते जेवढी गोळा करतील तेवढी प्रत्येकाच्या मालकीची होणार होती. लुटीची संपत्ती प्रत्येकाला वाटली जात होती. तेव्हा ही काही लुटीची संपत्ती नाही म्हणून प्रत्येकजण भराभर संपत्ती गोळा करू लागला. ती संपत्ती गोळा करताना त्यांचा वाद निर्माण झाला. वाद होत होता, भांडण सुरू झाले. हा दागिना माझा आहे, तुझा नाही. तुला संपत्ती जास्त झाली, मला कमी झाली, असे भांडण सुरू झाले. भांडण विकोपाला गेले, मारामारी सुरू झाली. ती मारामारी नव्हेच, अगदी हातघाईची लढाईच म्हणा ना. सर्व लुटारू जखमी झाले, घायाळ झाले व जमिनीवर निपचित पडले. त्यांनी गोळा केलेली संपत्ती त्यांच्या रक्ताने व मातीने माखली. तिचे चमचमणारे तेज नाहीसे झाले. घायाळ झालेले लुटारू मदतीची याचना करू लागले. तो त्यांचा केविलवाणा आवाज ऐकून बौद्ध भिक्खू मठाच्या बाहेर आले. ते दारुण दृश्य पाहून फार दुःखी झाले, हळहळले. त्यांनी मठात जमलेल्या लोकांना आज्ञा केली, जखमी लुटारीची सेवा केली. थोड्याच दिवसात ते लुटारू बरे झाले. त्या खेड्यातील लोकांचं औदार्य पाहून ते लुटारू खजील झाले. त्यांनी त्यांची माफी मागितली. आता तुम्ही आम्हाला जे काम सांगाल ते तुमच्यासाठी आम्ही करायला तयार आहोत. त्यावर बौद्ध भिक्खू म्हणाले, ही सर्व संपत्ती गोळा करा आणि आपल्या गावाच्या उपयोगात आणा. त्यावर ते लुटारू म्हणाले, आम्ही देखील आमची संपत्ती तुम्हाला आणून देतो आणि याच खेड्यात राहतो. त्याचप्रमाणे लोकांनी त्या संपत्तीत रस्ता तयार केला. ऋतुमानात होणारी शेती करायला सुरुवात केली. लोक आनंदाने व सुखाने राहू लागले. बौद्ध भिक्खूप्रमाणेच बौद्ध धर्माचे आचरणही करू लागले.